हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस खूप चांगला जावो. स्वामी कृपेने स्वामी महाराज तुमच्या प्रत्येक इच्छा आकांक्षा पूर्ण करो, हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करतो आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करतो. तर अगदी नेहमीप्रमाणे तुमच्या सर्वांसोबत खूप छान असा मस्त व्हिडिओ घेऊन आलो आहे. तर आजपासून म्हणजे मी सुरू केलेले आहेत आपले स्वामींचे अकरा गुरुवार व्रताचे गुरुवार आजपासून मी सुरुवात केलेत. तर तुम्हाला सर्वांना माहितीच आहे की मी दरवर्षी स्वामींचे आपले गुरुवार जे आहेत ना ते करत असतो. फक्त असे करतो की एका वर्षी नऊ तर एका वर्षी अकरा अशा पद्धतीने हे जे स्वामींचं व्रत आहे ते मी करत असतो. असं काही नाही आहे की तुम्हाला अशाच पद्धतीने केले पाहिजेत. तर ह्या व्रताचे जे काही प्रश्न विश्न आहेत ते सगळे तुमच्या सर्वांसोबत मी पुढेसुद्धा थोडक्यात शेअर केलेलेच आहेत, पण तरी पण थोडे थोडे थोडक्या थोडक्यामध्ये तुमच्या सर्वांसोबत मी शेअर करणार आहे. तर आता सकाळ अशी खूप छान असतं अंघोळ वगैरे करून झाली आणि मग त्याच्यानंतर छान पहिलं हळदीचं लेपन करून घेतलं. हळदीचं असं घट्ट लेपन केलं ना की त्याला सुकायला बराचसा असा वेळ लागतो, तर म्हणून मी पहिलं हळदीचं लेपन करतो. आणि आता काय मला वेळ लागत नाही, पहिला हळदीच्या लेपनासाठी मला बराचसा वेळ लागायचा, पण आता मला हळदीच्या लेपनासाठी अजिबात असा वेळ लागत नाही, पटापटा एकदम होतं. जशी आपल्या सवय लागत गेली ना की हळदीचं लेपन म्हणू का किंवा मग देव उजळवणं म्हणू नका, मग त्याच्यामध्ये पटापटा आपल्या सगळ्या गोष्टी होत जातात. म्हणजे पहिली सवय <laughs> लागली पाहिजे आपल्याला त्याची, मग ते पटापटा होऊन जातं. तर आता नीट असं छान मस्त हळदीचं लेपन झालं आहे. आणि जेव्हा अशी मी हळदीचं लेपन करून उंबरठ्याची पूजा करतो ना तेव्हा खरंच सांगते इतकं प्रचंड पॉझिटिव्ह वाटतं छान. मग आपण रांगोळी काढतो, खूप प्रसन्न आपला उंबरठा जो असतो ना तो असा खूप छान दिसतो. आणि जेव्हा आपण असं हळदीचं लेपन करून पूजा करतो, फुलं ठेवतो, रांगोळी काढतो, तर तेव्हा अजून प्रचंड सुंदर दिसतो. मग घरात येणारा आपला देव काय, जरी शत्रू जरी आपल्या घराच्या इथे आला तरी त्याचं जे दृष्टिकोन असेल आपल्या घरामध्ये येतानाचा तो असा खूप छान पॉझिटिव्ह आणि मस्त असेल. तर त्याच्यानंतर असं खालती पडलेली हळद, त्याच्यानंतर मग असं नीटनेटकं ते प्लेन दिसावं म्हणून मी अशी जी हळद एक्स्ट्राची पडलेली असते ना ती नीटनेटकी अशी क्लीन करून घेतो आणि मग असा खूप सुंदर आपला उंबरठा दिसतो. आता तुम्ही सर्व बरेच जण आता हळदीचं लेपन करत असतील मला माहिती आहे, आणि तुम्हा सर्वांनासुद्धा याचे खूप छान असे मस्त असे अनुभव यायला सुरुवातसुद्धा झाली असेल.
तर आता माझी सुरुवात आहे ती म्हणजे स्वामींच्या गुरुवारच्या मांडणीची. तर मांडणी काहीही अशी जास्त मोठी नाही, खूप साधी सोपी असते ही पूजा. तुम्ही डायरेक्ट आपल्या देवघराच्या समोरची जी जागा असते जिथे आपण काय काय छोट्या पूजा मांडत असतो तर तिथेसुद्धा तुम्ही मांडू शकता. असं काय नाही की याची सेपरेटच मांडणी केली पाहिजे, पण हे व्रत आहे तर तुम्ही शक्यतो याची सेपरेट मांडणी करा किंवा तुमच्या देवघराच्या समोर जरी जागा असेल तिथे जरी तुम्ही मांडणी केली तरीसुद्धा चालेल. तर ह्या गुरुवारची ही जी मांडणी आहे ना ती मी सिंपल पाटावरतीच करणार आहे, कारण चौरंग माझा आहे तसा, तो पण बऱ्यापैकी मोठा आहे आणि उंच आहे छान असा मस्त. तर त्याच्यावरती नऊ गुरुवारचं व्रत छान दिसतं. म्हणजे नऊ गुरुवारच्या व्रतामध्ये बरंचसं काय काय असं ठेवायचं असतं, तर त्यामध्ये ती जागा पूर्ण ऑलमोस्ट भरून जाते. तशी जर अकरा गुरुवारच्या मांडणीसाठी म्हणाल तर याची जास्त मोठी मांडणी नसते. थोडक्यामध्ये जशी तुम्हाला हवी तशा पद्धतीने तुम्ही करू शकता. त्याच्यावरती बरेचसे व्हिडिओ मी तुमच्या सर्वांसोबत मागच्या वर्षीचे, त्याच्या माझ्याही मागच्या वर्षीचे बरेचसे व्हिडिओ तुमच्या सर्वांसोबत मी शेअर केले. जर तुम्ही अजूनही पाहिले नसतील तर नक्की जाऊन पहा. त्याचे व्हिडिओच्या लिंक्स मी पाहिजे तर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मी देईन. मागच्या वर्षीचे नऊ गुरुवार व्रताचे, ज्याचे उद्यापनाचे सुद्धा तुमच्या सर्वांसोबत शेअर केलं होतं. त्याच्यानंतर उत्तर पूजा कशी करायची हे सुद्धा शेअर केलं होतं. तर बरेचसे असे व्हिडिओ तुमच्या सर्वांसोबत मी शेअर केले, तर तुम्ही नक्की बघा. जमल्यास तर त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मी देईन. त्याच्यानंतर आता ह्याच्यासाठी मी पाठच घेतला आहे छोटासा, आणि त्याच्यानंतर हे असे सुंदर असे मस्त नवीन वस्त्र मी शिवून घेतलेत आणि देवघरासाठी सुद्धा घेतले होते. त्याच्यानंतर स्वामींसाठी सुद्धा प्रगट दिनानिमित्त बरेचसे असे सुंदर सुंदर मस्त नवीन वस्त्र मी शिवून घेतले होते. तर त्याच्यानंतर आता बघा अकरा गुरुवारच्या मांडणीला आहे ना एवढं काही होत नाही, जास्त जागाही लागत नाही. नऊ गुरुवारच्या व्रताला थोडी जास्त जागा लागते, कारण त्यावेळेस आपण कलश वगैरे मांडत असतो तर म्हणून लागते. तर आता थोडक्यामध्ये मी तुमच्या सर्वांसोबत शेअर करतो की कशी पूजा मांडायची. तर पाट घ्यायचा, पाटाखालती छान असं मस्त स्वस्तिक काढायचं. सर्वप्रथम दिवे प्रज्वलित करायचे, मग दिव्यांची पूजा करायची, त्यांना फूल अर्पण करायचं. त्याच्यानंतर प्रत्येकी दोन पान घेऊन आपल्या पाच वेळा असे ते मांडायचे आहेत. त्याच्यावरती अक्षता ठेवायचे आहेत, सुपारी, पैसा, त्याच्यानंतर हळकुंड, त्याच्यानंतर ही जी करणफणी असते ती प्रत्येकी आपल्या याच्यावरती ठेवायची, ते तुम्हाला पुन्हा माहिती असेल. त्याच्यानंतर स्वामींच्या मूर्तीची स्थापना, गणेशाच्या मूर्तीची स्थापना आपल्या करून घ्यायचं आहे. एक ओला नारळ घ्यायचा आहे. देवाच्या पूजेमध्ये कधीही आपल्याला सुका किंवा कोरडा नारळ वापरायचा नाही, आपल्याला पूर्ण आपला जो ओला नारळ असतो तोच वापरायचा आहे. आणि हे हा जो एक नारळ जो आपण याच्या पूजेत ठेवलेला आहे तोच नारळ आपल्याला पूर्ण अकरा गुरुवार वापरायचा आहे. मग त्याच्यानंतर तो आपला नारळ बदलायचा नाही, तर म्हणून असा तुम्ही नारळ घ्या जो पूर्ण अकराहीच्या अकराही गुरुवार राहू शकतो किंवा नऊच्या नऊ गुरुवार राहू शकतो. नऊ गुरुवार व्रताची जी मांडणी आहे ती खूप वेगळी आहे आणि अकरा गुरुवार व्रताची जी मांडणी आहे ती खूप वेगळी आहे. तर आता मी तुमच्या सर्वांसोबत थोडक्यात मांडणी शेअर केली. त्याच्यानंतर आता बघा ते सर्व मी मांडून घेतलेलं आहे, जे आपण सुपारी, पैसा, हळकुंड, बदाम, खारीक, अक्रोड हे सर्व आपल्या त्याच्यावरती मांडायचं आहे. आणि एक जी बांगडीचं असतं ते आपल्याला एका कुठल्याही बिड्याच्या पानावरती ठेवून द्यायचं आहे. त्याच्यानंतर सुरुवात अशी बेसिक आपली मांडणी झाली आहे. त्याच्यानंतर मग आता आपण छान असा अभिषेक करतोय. तर अभिषेक आपण गणपती बाप्पांपासून सुरुवात करायची. तर पहिलं पाच पळी गणपती बाप्पांवर पाणी अर्पण करायचं. त्यावेळेस तुम्ही ओम गण गणपती नमः याच मंत्राचा जाप करत आपल्याला गणपती बाप्पांवर अभिषेक करायचा आहे. तर गणपती बाप्पावरती अभिषेक झाल्याच्या नंतर मग आपण स्वामींवरती अभिषेक करणार आहोत. आज स्वामींची सुद्धा पूजा खूप छान झाली होती, तशी त्यांनी करून घेतली होती आणि त्यांच्याच कृपेने ही खूप छान अशी मस्त नेहमी पूजा होत असते. आणि स्वामींना मी हेच सांगेल की तुम्ही जेव्हा गुरुवार करत असाल तेव्हा तुमचीसुद्धा पूजा अशी खूप छान सुंदर हो. आणि आता स्वामी म्हणजे प्रत्येक गुरुवारी असे तुमच्या सर्वांसोबत मी नवनवीन व्हिडिओ शेअर करणार आहे स्वामींमुळे आणि स्वामींचीसुद्धा पूजा खूप छान होणार आहे. त्याच्यानंतर मग आता दूध अर्पण केलं आणि गणेशाची स्थापना करून घेतली. गणेशाला फूल अर्पण केलं, गंध, धूप, दीप, नैवेद्य हे सर्व अर्पण करायचं. त्याच्यानंतर ही आहे माझ्या स्वामींची खूप छान अशी मस्त गोंडस मूर्ती. पूर्णपणे पंचधातूची ही माझी मूर्ती आहे आणि पूर्णपणे भरीव आहे. खूप सुंदर आहे, उजळवल्यावर अगदी सोन्यासारखी दिसते, इतकी सुंदर आहे. आणि पूर्णपणे ही पंचधातूची भरीव तीन इंचाची मूर्ती आहे. तर ही जी मूर्ती आहे ना ती मला बऱ्याच जणांनी विचारलं की दादा तुम्ही कुठून घेतली, तर ही मूर्ती मी माझ्या इकडे लालबागच्या आसपास मी गुरुकृपा धार्मिक भंडार म्हणून आहे तिकडनं ही मी मूर्ती घेतली होती. आणि तेव्हा जेव्हा आता मी घेतली तर या मूर्तीला माझ्या दोन तीन वर्ष तरी झाली, तेव्हा ही मूर्ती मला साडेआठशे रुपयाला मिळाली आणि खूप छान आहे, पूर्णपणे पंचधातूची आहे, जड आहे बऱ्यापैकी, खूप म्हणजे खूप सुंदर आहे. त्याच्यानंतर आता पाच पळी पाणी अर्पण केलं. त्याच्यानंतर श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हा मंत्राचा जप करत मी स्वामींवरती दूध अर्पण केलं. त्याच्यानंतर पुन्हा एकदा स्वामींची मूर्ती स्वच्छ धुवून घ्यायची. जेव्हा आपला प्रगट दिन होता ना त्या दिवशी आपण खूप साऱ्या अभिषेकाने स्वामींवरती अभिषेक केला होता. अगदी तशाच पद्धतीने तुम्ही ह्या गुरुवारीसुद्धा स्वामींवरती त्याच पद्धतीने अभिषेक करू शकता. नाही केलात तरी चालेल, फक्त जरी तुम्ही पाण्याचा अभिषेक केलात ना तरीसुद्धा चालेल. तर आता छान स्वामींचा अभिषेक झालाय आणि स्वामींची आता पूजा सुरू आहे. तर स्वामींना छान असं मस्त मी गंध लावलंय, हे सुख चंदन आहे ना ते लावलंय. त्याच्यानंतर हे एक मी नवीन वस्त्र स्वामींसाठी शिवून घेतलंय आणि ते पण स्वामींवरती खूप म्हणजे खूप सुंदर दिसत होतं. त्याच्यानंतर आता मी छान अशी मस्त स्वामींची गोंडूशी, त्यांच्याच फेवरेट कलरची अशी मस्त माळ आहे केशऱ्या रंगाची आणि मोत्यांची, ती अर्पण केली आहे. आणि त्याच्यानंतर छान स्वामींचं मुकुट स्वामींना परिधान केलं आहे. त्याच्यानंतर आता हे जी स्वामींची तयारी झाली, स्वामींचा अभिषेक झाला, स्वामींना तयार केलं. त्याच्यानंतर आता ह्या सर्व विड्यांची आपण पूजा करून घ्यायची आहे. त्याच्यावर त्याच्यावरती आपल्याला हळदी कुंकू अक्षता अर्पण करायचं आहे आणि त्याच्यानंतर त्यांच्यावरती आपल्याला फूल अर्पण करायचं आहे. प्रत्येकी आपले आपले त्या ह्याच्यावरती आपल्याला फुलं अर्पण करायची आहेत, पाकळ्या ठेवायच्या आहेत. अख्खी फुलं जी असतात ती ठेवायची. आता या व्रताच्या वेळेला तर आपण अख्खी अख्खीच फुलं ठेवायची. देवघरामध्ये आपण काय काय चाफाकळ्या ठेवतो, पण अशा व्रताच्या वेळेला आपलं अख्खीच फुलं आपल्याला ठेवायची. त्याच्यानंतर नारळावरती आपल्याला हळदी, कुंकू, अक्षता, त्याच्यानंतर फूल अर्पण करायचं नारळावर. आज सगळीकडे ना असा पांढरा आणि पिवळा आणि लाल रंग असा झाला होता. सगळा स्वामींचा असा छान मस्त दिसत होतं. म्हणजे स्वामींना जो रंग आवडतो ना, पांढरा, पिवळा, लाल, भगवा, असं थोडंसं असं छान छान दिसत होतं आणि सर्व त्या रंगाची फुलं होती. आणि माझी इच्छाच होती की असं मला भगवं फूल भेटत नव्हतं आणि मी सगळी पिवळी फुलं घेऊन आलो होतो, पण त्या फुलांच्या पिशवीच्या मध्यभागी छान असं मला छोटंसं भगवं फूल मिळालं आणि स्वामींचीच ती कृपा.
नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. अगदी अशा पद्धतीने आजची आपली अकरा गुरुवारच्या मांडणीमधला पहिला गुरुवार असा खूप छान, सुफळ आणि संपूर्ण झालेला आहे. खूप छान मांडणी झाली, स्वामींनी खूप छान पूजा मांडून घेतली आहे आणि असं वाटत नाही की ती पूजा मी मांडली, पण ती पूजा मीच मांडली आहे आणि ती त्यांनी माझ्याकडनं करून घेतली आहे. इतकी सुंदर पूजा झाली आहे. स्वामींकडे फक्त बघितलं ना तरी असं मन एकदम असं प्रसन्न वाटतंय. म्हणजे जे काही आपण पूजेला दिलंय ना ते सर्व मी तर माझा हंड्रेड पर्सेंट माझ्या पूजेला देतो नेहमी. वाचन म्हणू नका, सजावट म्हणू नका किंवा अजून काही, तर पूर्ण माझा मी हंड्रेड पर्सेंट माझ्या पूजेला देत असतो. आणि अशी खूप छान मग पूजा होते. खूप खूप म्हणजे खूप सुंदर दिसते पूजा, मला प्रचंड आवडली आहे पूजा. तर तुम्हाला सुद्धा आवडली की नाही मला कमेंट्स मध्ये नक्की सांगा. तर मला ना चौरंग असा घ्यायचा नव्हता, कारण ही जी पूजेची मांडणी असते ही खूप छोटी असते. अकरा गुरुवारची जी पूजेची मांडणी आहे ती बऱ्यापैकी छोटी असते. म्हणजे आपल्याला फक्त एक नारळ ठेवायचा असतो, त्यानंतर स्वामींची मूर्ती ठेवायची असते आणि जे पाच आपण विडे ठेवत असतो तेवढंच असतं. आणि नऊ गुरुवारच्या व्रतामध्ये आपल्याला बरंचसं काय काय असतं, म्हणजे नारळ असतो, त्याच्यानंतर ते पाच विड्याची पानं असतात, शंख आणि असं बरंचसं काय काय असतं.
ह्या पूजेमध्ये सुद्धा तुम्ही शंख ठेवू शकता. जर तुम्ही आता ठेवू इच्छित असाल तर तुम्ही ठेवू शकता, नाही ठेवला तरी चालेल, ठेवलात तरी चालेल. आणि आपल्या नऊ गुरुवारच्या व्रतामध्ये काय असतं, पूर्ण आपल्या कलश मांडावा लागतो, मग त्यावरती तांबण ठेवायचं असतं, त्यात तांदूळ घेऊन त्यात आपल्या स्वामींची मूर्ती ठेवायची असते. मग ती मांडणीसाठी चौरंगच खूप बेस्ट पडतो, म्हणजे मोठी जागा भेटते. आणि ह्या पूजेसाठी म्हणजे अकरा गुरुवारच्या व्रताच्या मांडणीसाठी तुम्ही साधासा असा पाट जरी माझ्यासारखा मांडून पूजा केलात ना तरी सुद्धा खूप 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 छान दिसतं. तर अशी छान मांडणी झाली आली आहे. आणि आजच्या गुरुवारमध्ये आपल्या नित्यसेवा व्यतिरिक्त आपण काय पठण करू शकतो, तर आपली नित्यसेवा आपली पूर्ण करून घ्यायची. आपल्या दररोजचे जे तीन तीन अध्याय आपण पठण करतो आणि माळजप करतो ते आपलं करून घ्यायचं. मग त्याच्यानंतर तुम्ही पूर्ण सारामृताचं आजच्या गुरुवारच्या दिवशी पूर्ण पाठ करू शकता. म्हणजे एकदा बसायचं एका जागी, परत उठायचं नाही. मग तुम्ही तुमच्या सगळ्या ज्या गोष्टी उरकून घ्यायच्या, खायचं प्यायचं किंवा काय असेल ते. पण आपला गुरुवार मांडतो त्या दिवशी मग आपला उपवासच असतो, मग काही प्रश्न नाही. तर मग बसायचं तरी तुम्ही तुमचा फलाहार जो असतो फलाहार तो करून घ्यायचा आणि मग त्याच्यानंतर एकदा बसलं की उठायचं नाही आणि पूर्ण एक ते एकवीस अध्याय जे आहे ते पठण करायचे. तर अशा पद्धतीने तुम्ही का तुमचा एक पाठ तुम्ही करू शकता. जरी तुम्हाला असं जमलं नाही तरी फक्त तुम्ही तुमची नित्यसेवा उरकून घ्यायची. म्हणजे आपले एक दोन तीन आपण जे दररोजचे तीन अध्याय पठण करतो, तीन अध्याय पठण करायचे आणि आपला माळजप घ्यायचा. आणि माळजप झाली की आपली पूजा किंवा आपलं जे नित्यसेवा आहे ती पूर्ण झाली. त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही काय करू शकता, तर तुम्ही गुरुचरित्राचा चौदावा अध्याय पठण करू शकता. आणि युट्यूबवरती बऱ्याचशा अशा सेवा उपलब्ध आहेत. आपल्या दिंडोरीचे काही काही ऍप्स आहेत त्याच्यावरती सुद्धा सेवा आपल्याला उपलब्ध असतात. युट्यूब चॅनल आहे, व्हॉट्सअप चॅनल आहे. तर आता आजच्या या सोशल मीडियाच्या ह्याच्यात बऱ्याचशा अशा गोष्टी सेवांमध्ये आपल्याला भेटतात ज्या तुम्ही करू शकता. आणि आजची खूप छान पूजा झाली. आणि त्यातल्या त्यात तुम्हाला अजून जर काही त्यातनं सेवा करायची असेल तर तुम्ही कुंकुमार्चनची किंवा धनलक्ष्मी कुंचनची आजच्या दिवशी सुद्धा तुम्ही पूजा करू शकता. महालक्ष्मी मातेचा वर, अन्नपूर्णा मातेवरती, कुलदेवीवर, तुम्हाला जसं जमेल तसं करू शकता. त्याच्यानंतर एक गोष्ट छान अशी आनंदाची तुमच्या सर्वांसोबत मी शेअर करतो की ते म्हणजे आज आहे आपलं दहा एप्रिल. तर दहा एप्रिलचा आपला आजचा गुरुवार आहे. तर दहा एप्रिलचा गुरुवार आहे आणि हे गुरुवार म्हणजे अकरा गुरुवार असणार आहे. तर आता मी सकाळी मोजले गुरुवार, तर मला इतका आनंद झाला, मी स्वामींचे अक्षरशः आभार मानले. मला इतका आनंद झाला की माझं उद्यापन अकरावा जो गुरुवार आहे ना माझा, तो बरोबर गुरुपौर्णिमेच्या दिवशीच येतो. अक्षरशः मला एवढं आनंद झाला. म्हणजे गुरुपौर्णिमा म्हणजे आपल्या स्वामी भक्तांसाठी किती मोठा दिवस असतो हे तुम्हाला मला माहिती आहे गुरुपौर्णिमा म्हणजे. आणि त्या दिवशीच बरोबर माझं जे उद्यापन आहे ना ते येतंय. मला खूप आनंद झाला. आता कधी मध्येच गुरुवार ड्रॉप झाला किंवा काय ना काय तर बघता येईल. आता बघू स्वामी त्या सर्व गोष्टी <laughs> करून घेणार आहेत. आता मी त्यांच्यावरती सोपवलंय, फक्त त्यांना एक माझा अट्टहास सांगितलाय की गुरुपौर्णिमेच्या दिवशीच माझं उद्यापन आलं पाहिजे, तुमचं व्रताचं उद्यापन आलंच पाहिजे, असा अट्टहास आता त्यांना सांगितलाय. आता ते हट्ट पूर्ण करतायत की नाही आता ते त्यांच्यावरती आहे की ते करणार की नाही, पण माझी पूर्ण इच्छा आहे की मला पूर्ण मनापासून माझा आत्माराम सांगतोय की स्वामी नक्कीच ते पूर्ण करतील. तर अशी छान माझी आजची पूजा झाली. त्याच्यावरती अजून जर तुम्हाला काही प्रश्न असतील तर मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. नैवेद्यामध्ये जर तुम्हाला असेल तर तुम्ही पूर्ण जेवणाचा नैवेद्य दाखवू शकता किंवा फक्त एकाच गोडाचा नैवेद्य जरी काहीतरी करून दाखवला तरी चालेल, पण शक्यतो काहीतरी एखादा गोडाचा जरी नैवेद्य तुम्ही दाखवला तरी चालेल, पूर्ण जेवणाची आवश्यकता नाही. जर तुम्हाला ठेवायचं असेल नैवेद्य तर तुम्ही ठेवू शकता, नाही ठेवला तरी सुद्धा चालेल. चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला सर्वांना आवडला असेल तर व्हिडिओला नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशा उद्याच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.